ठाकरेंच्या सुनेला या राजकारणात आणलं जाते की त्यांच्यामुळे सेना फुटली?
मला वाटतं की हे भरत शेठ गोगावले यांच्या अकलेचे निघालेले दिवाळे आहेत की भरत शेठ गोगावले ज्या पद्धतीने आत्तापर्यंत वागत आले आणि आज त्यांनी रश्मी वहिनींवरती जो काही आरोप केला आहे तो आरोप अत्यंत चुकीचा आहे. आज एका बाजूला आपण म्हणायचं की महिलांना राजकारणामध्ये आलं पाहिजे, महिलांनी राजकारणामध्ये सहभाग घेतला पाहिजे आणि दुसऱ्या बाजूला ज्यांचा या विषयाशी काही संबंध नाही आहे. आजपर्यंत मला वाटतं की जर वहिनींचा काही त्याच्याशी संबंध असता तर त्या सक्रियपणे दिसल्या असत्या. एखादी महिला जर एखाद्या नवऱ्याच्या तिच्या मुलाच्या पाठीमागे जर पहाडासारखी उभी राहत असेल तर त्यांच्यामुळेच सगळं चालतं हे म्हणणं मला वाटतं की भरत शेठ गोगावलेंची चुकी आहे आणि ते त्यांचं अकलेचं निघालेलं दिवाळ आहे.